सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर आपला आजचा विषय बोनस शेअर्स देणाऱ्या कंपन्या. बोनस शेअर्स देणाऱ्या कंपन्या असा विषय भावशेअर शेखरमध्ये घेण्याचं कारण म्हणजे अगदी अलीकडच्या काळामध्ये आपण भावशेखरमध्ये बायबॅक ऑफ शेअर्स अशी चर्चा केली. अलीकडच्या काळामध्ये व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये जसं बायबॅक ऑफ शेअर्सची चर्चा होतीये, तसं गेल्या काही वर्षांमध्ये कोणत्या कंपन्यांनी बोनस शेअर्स दिले, ते किती प्रमाणात दिले आणि विशेषतः निफ्टीमध्ये असलेल्या बोनस कंपन्यांनी किती वेळा बोनस दिले अशी चर्चा आहे. कारण एकंदरीतच भारतीय अर्थव्यवस्था ज्या गतीनं वाढतीये त्याच्याबद्दलची राजकीय धुराळा आणि मतं काही असली तरी जगातल्या इतर अनेक देशांपेक्षा आपली परिस्थिती बरी आहे. मग कितीही राजकीय आणि सामाजिक अशांतता किंवा त्याचे नारे दिले तरी आर्थिक प्रगती फारशी त्यानं बाधित झाली आहे अशातला भाग नाही. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या कंपन्या फार वेगानं पुढे येत आहेत. आधीच्या अनेक गाजलेल्या कंपन्याही आपल्या वेगवेगळ्या रूपामध्ये वरच्या पातळीवरती, वाढीव पातळीवरती आपली कामगिरी देत आहेत आणि त्या माध्यमातून शेअर बाजारामध्ये एक पद्धतीचं सकारात्मक वातावरण आहे. निदान जगातल्या इतर अनेक देशांमध्ये जितकी नकारात्मक परिस्थिती आहे तितकी तरी आपल्या देशामध्ये नाही, याबद्दल कुठेही मतैक्य व्हायला हरकत नाही. खरं म्हणजे मतभेद व्हायचं काही कारण नाही असं मला मनापासून वाटतं. त्याच्यामध्ये व्हॉट्सअपमधल्या अशा गोष्टींची जरी एक प्रकारची हवा कारण असलं किंवा पार्श्वभूमी असली तरी सुद्धा या निमित्तानं अशी चर्चा करणं मला काही वावगं वाटत नाही. मग जसं बायबॅक ऑफ शेअर्स हा एक प्रकार आहे, इंटरिम डिव्हिडंड देणं हा एक प्रकार आहे, स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू देणं हा एक प्रकार आहे, राईट शेअर्स देणं हा एक प्रकार आहे, राईटमध्ये शेअर्सच्या ऐवजी डिबेंचर्स देणं असा एक प्रकार आहे. तसाच पहिल्यापासून चालत आलेला आणि अलीकडच्या काळामध्ये काही प्रमाणात कमी झालेला असा प्रकार म्हणजे बोनस शेअर देणं. ज्या पद्धतीचा कंपनी कायदा आज मितीला आपल्या देशामध्ये अस्तित्वात आहे तो जर विचारात घेतला तर एकंदरीतच कंपनीकडे शिल्लक असलेल्या जनरल रिझर्व्ह मधून त्या प्रमाणामध्ये त्याच्या भागभांडवलाच्या स्वरूपामध्ये त्यानं दिलेले शेअर्स, म्हणजे थोडक्यात जनरल रिझर्व्ह कॅपिटलाइज करून आपलं भांडवल वाढवणं, या प्रक्रियेला बोनस शेअर्स असं म्हणतात. साधारणपणे असं काय भांडवल बाजारात पहिल्यापासून मानलं जातं की ज्या कंपन्यांमध्ये स्वतः प्रमोटर्सचा, प्रवर्तकांचा किंवा त्यांच्याशी संबंधित अशा त्यांच्या कुटुंबातल्या किंवा व्यवसायातल्या संस्थांचं भागभांडवलामध्ये प्रमाण जेव्हा सर्वोच्च असतं अशा वेळेला त्या कंपन्यांनी बोनस शेअर देण्याची शक्यता जास्त असते. कारण हे एका अर्थानं ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात असतं.
कॅश प्रमाणामध्ये डिव्हिडंडच्या स्वरूपामध्ये जर अशा पद्धतीनं नफ्याचं वितरण केलं तर यांना त्या स्वरूपामध्ये डिव्हिडंड टॅक्स त्याच्यावरती लागू शकतो. बोनस शेअर्समध्ये त्या मानानं हे प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे कम सरकारला कमी पैसा देणं याच्यात कर चुकवेगिरी नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यापेक्षा अशा पद्धतीनं कायमस्वरूपी भागभांडवल देणं याच्यामध्ये काही काळामध्ये फार मोठं स्वारस्य होतं. आणि अगदी सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये जेव्हा शेअर बाजाराचा प्रसार होत होता त्यावेळेला विदेशी कंपन्यांचे शेअर्स घेण्याचं प्रमाण जास्त होतं, कारण विदेशी कंपन्या त्या काळामध्ये बोनस शेअर देण्याची शक्यता, नियमितपणानं डिव्हिडंड देण्याची शक्यता ही खूप जास्त होती. काळाच्या ओघामध्ये त्या अनेक विदेशी कंपन्या जेवढ्या विदेशी राहिल्या तेवढ्याच भारतीय बनल्या. उदाहरणार्थ लार्सन टुब्रो किंवा ब्रिटानिया अशा सारख्या कंपन्यांचं प्रमाण वाढतंय. पण गमतीची गोष्ट म्हणजे गेल्या काही दशकांमध्ये आपल्या सातत्यपूर्ण आर्थिक धोरणांमुळे, कुठेही घुमजाव युटर्न न घेतल्यामुळे एक अत्यंत सकारात्मक असं वातावरण गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये निर्माण झालं. अगदी हर्षद मेहता सारख्या घोटाळे बहादरांनी एक काम नक्की केलं की शेअर बाजार हा आपल्याकडे परवलीचा शब्द बनवला. आज मितीलाही प्रत्यक्षपणाने शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणाऱ्या भागधारकांची संख्या आणि प्रमाण हे आपल्या देशाच्या लोकसंख्येच्या किंवा वर्किंग पॉप्युलेशनच्याही तुलनेमध्ये अत्यल्प असलं तरी ते वाढतं आहे. विशेषतः करोना नंतरच्या काळामध्ये शेअर बाजाराकडे बघण्याचा दृष्टिकोन हा कॅपिटल अप्रिसिएशन आणि डिव्हिडंड पुरेसा मर्यादित न राहता रेग्युलर सोर्स ऑफ इन्कम अशाही दृष्टिकोनातनं विचार केला जातो. डे आणि पोझिशन ट्रेडिंग करणाऱ्यांची वाढती संख्या याची काळजी वाटावी अशी परिस्थिती आहे. सेबी सारख्या नियंत्रक संस्थेलाही आपणहून याचं वाढतं प्रमाण हा धोकादायक निर्णय आहे किंवा परिस्थिती आहे असं जाहीर करावं लागतंय. यांना त्या स्वरूपामध्ये संसदेच्या चर्चेमध्ये सुद्धा याचे उल्लेख केले जात आहेत आणि त्यामुळेच शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म कॅपिटल गेन या दोन्हीमध्ये एकाच अर्थसंकल्पामध्ये कराचं प्रमाण वाढतं हेही प्रकरण आपण आत्ता अगदी तेवीस जुलै दोन हजार चोवीस ला सादर झालेल्या दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठीच्या अर्थसंकल्पामध्ये पाहिलं. आणि त्यामुळे बोनस शेअर्सचं प्रमाण गेल्या काही वर्षांमध्ये कमी झालं का याचा विचार केला पाहिजे. आणि मग अशा पार्श्वभूमीवरती जेव्हा व्हॉट्सअपमध्ये येतं की निफ्टी पन्नास मध्ये असलेल्या सतरा कंपन्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याला दिलेल्या डिव्हिडंडचं बोनसचं प्रमाण किती आहे याचा विचार करू. असं जर झालं तर लक्षात येतं की जी कंपनी सध्या पहिल्या इतकी चर्चेत राहिलेली नाही, खरं सांगायचं म्हणजे I T सेक्टरमधलं त्या कंपनीचा प्रमाण, प्रभाव आणि प्रसार प्रचंड वेगाने कमी होतो, अशी कंपनी या यादीच्या सर्वोच्च स्थानी आहे आणि ती म्हणजे विप्रो.
गेल्या काही वर्षांमध्ये विप्रोनं तेरा बोनस शेअर्स दिले अशा पद्धतीची चर्चा आहे. एल अँड टीनं दहा दिले, इन्फोसिसनी आठ दिले, I T C आणि सिप्लानी सात दिले, ब्रिटानिया आणि टाटा स्टीलनी सहा दिले, नेस्ले, बी पी सी एल आणि महिंद्रा महिंद्रानी पाच दिले, Asian Paints, doctor Reddy's, Hindalco, Hindustan Unilever, Kotak Mahindra, Reliance आणि टाटा मोटर्स यांनी प्रत्येकी चार दे चारदा दिले अशी चर्चा आहे. या सतरा कंपन्यांकडे पाहिलं तर भारतीय अर्थव्यवस्थेचं स्वरूप गेल्या काही वर्षांमध्ये कसं बदलत गेलं याचा विचार करता येईल. मी आत्ताच जी यादी वाचली त्याच्यात विप्रोनी ज्या काळामध्ये आपल्याला तेरादा बोनस दिले त्यावेळेला इन्फोसिसने सात दिले आहेत. आणि आपण सगळेच जण मान्य करू की आपल्या देशामध्ये I T सेक्टरमध्ये T C S he company पहिल्यापासून असली तरी I T सेक्टरची आपल्या शेअर बाजारात चर्चा आणि त्यातनं वाढीव उत्पन्न याची सवय मात्र आपल्याला इन्फोसिस आणि विप्रोनी लावली. टी सी एस ही अगदी पक्की टाटा ग्रुपची कंपनी असल्यामुळे ते स्वतःच्या वेगाने वाढतात, स्वतःच्या वेगानं काम करतात. अर्थात दीर्घकाळामध्ये टाटा समूह किंवा टी सी एस यानं इन्फोसिस किंवा विप्रोपेक्षा जास्त भलं केलं असाही एक मेसेज आपल्याला व्हॉट्सअपवरती फिरतोय. टी सी एसचा I P O येऊन पहिला I P O येऊन आत्ता नुकतेच वीस वर्ष झाली आणि त्यानिमित्तानं ती बातमी फिरत होती. आणि मग त्या बातमीमध्ये म्हटलं की टी सी एसच्या I P O मध्ये ज्यांनी दहा शेअर्स घेतले होते आणि ते जे आज तागायत सांभाळून ठेवलेत पण नवीन कोणताही शेअर घेतला नाही, तरी त्या दहाचे किती शेअर झाले, या दहाचे जितके शेअर झाले त्याच्यावरती कितके वेळा इंटरिम डिव्हिडंड मिळाला, किती वेळा फायनल डिव्हिडंड मिळाला, किती वेळेला बोनस मिळाले. कारण ही यादीच सांगते की टी सी एस न आपल्याला किती बोनस दिले ते. अशा वेळेला आपण असं लक्षात घेतो की त्यांनी दिलेल्या स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू सकटनं आपलं चांग भलं केलं. मग असा जर काही काळ, मोठा काळ आपण डोळ्यासमोर ठेवला तर टी सी एस इन्फोसिस आणि विप्रोपेक्षा सरस आहे. परंतु बोनस द्यायचा प्रमाणाची जर चर्चा केली तर तुमच्या असं लक्षात येईल की विप्रो जेव्हा तेरा वेळेला, इन्फोसिस जेव्हा दहा आठ शेअर तुम्हाला या काळामध्ये बोनस म्हणून देत आहे तेव्हा टी सी एस न तशा प्रमाणामध्ये आपल्याला बोनस दिलेले नाहीत. याचा अर्थ बोनस देणारी कंपनी त्या त्या काळाचा जितका विचार करते तितका पुढच्या काळाचाही विचार करते. पुढच्या काळाची कामगिरी अत्यंत चांगली राहील आणि त्याचं भाग भांडवल आपण यथेच्छ स्वरूपामध्ये वापरू शकू, चांगल्या अर्थाने मी म्हटलंय, कारण यथेच्छ हा शब्द बरेच वेळेला आपण मराठीत नकारात्मक वापरतो, तशा अर्थी मला अभिप्रेत नाही. पुढचा भांडवली खर्च स्वतःच्या भांडवलातनं भरून काढता येईल आणि पुन्हा त्याच्यावरती उत्पन्न मिळवता येईल. त्यामुळे दीर्घकाळ असं वाढीव भांडवल वापरत राहणं हे आपल्याला परवडणार आहे असे याच्याबद्दल खात्री आहे. ती कंपनी जास्त वेळेला बोनस शेअर्स देते असा खरा म्हणजे त्याच्या मागचा पायंडा आहे.
आणि असा विचार करताना मग असं लक्षात येतं की त्या त्या काळामध्ये त्या त्या कंपनीनी बोनस दिल्यानंतरचे त्याचे शेअर्सचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये जरूर खालती येतात, कारण त्या प्रमाणामध्ये त्या कंपनीचं भागभांडवल आणि पर्यायानं त्याचे शेअर बाजारामध्ये उपलब्ध असलेले शेअर्स, ज्याला आपण फ्लोटिंग स्टॉक असं म्हणतो, तो वाढलेला असतो. जितकं फ्लोटिंग स्टॉक वाढतो तितक्या त्यातल्या खरेदी विक्रीचं प्रमाण जरी वाढलं तरी शेअर्सच्या कमतरतेमुळे जो शेअर्सचा बाजारभाव वाढतो, कारण जेव्हा शेअर्स कमी प्रमाणात बाजारामध्ये उपलब्ध असतात त्यावेळेला मागणीचं प्रमाण पुरवठ्यापेक्षा जास्त असतं आणि मागणी आणि पुरवठा यांच्यामधलं अंतर जितकं जास्त तितकं बाजारभाव वाढण्याची शक्यता जास्त. हे सरळ सरळ अर्थशास्त्र त्याच्या मागे असतं. परंतु याचबरोबर हेही असं लक्षात येतं की प्रत्येक उद्योगाचं असं स्वतःचं एक बिझनेस सायकल असतं, म्हणजे त्या त्या क्षेत्राचं म्हणूनही बिझनेस सायकल वेगळं असतं आणि त्याच क्षेत्रातल्या वेगवेगळ्या कंपन्यांचं स्वतःचं असं एक बिझनेस सायकल वेगळं असतं. काळाच्या ओघामध्ये इन्फोसिस आणि विप्रो यांनी I T sector जरी तुमच्या माझ्या घरापर्यंत आणलं असलं तरी शेअर बाजारामध्ये ज्याला लंबे रेस का घोडा म्हणतात त्याच्यामध्ये मात्र टी सी एस या दोघांपेक्षा सरस ठरला. आणि म्हणूनच आज इन्फोसिस आणि विप्रो I T सेक्टरला जरी चांगले दिवस आलेले असले, चांगले दिवस राहिलेले असले, चांगले दिवस येणार असले, म्हणजे भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तिन्ही निकषांवरती असं लक्षात येतं की आता इन्फोसिस आणि विप्रो लीडर असणं तर सोडाच, पण इन्फोसिस आणि विप्रो आपल्या देशातल्या I T सेक्टरच्या पहिल्या पाच क्रमांकाच्या कंपनीमध्ये सुद्धा येणार नाही. पण टी सी एस मात्र बोनस न देता आपलं शेअर किंवा आपलं स्थान टिकवून आहे आणि टी सी एस काय म्हणतं याच्याकडे जास्त लक्ष येतं. आणि मग काळाच्या ओघामध्ये कधी एल टी आय टी, कधी पर्सिस्टंट, कधी के पी आय टी अशा पद्धतीच्या कंपन्या इन्फोसिस आणि विप्रोच्या पुढे जातात, हे लक्षात घेतलं पाहिजे. या बोनस कंपन्या बोनस शेअर्स देणाऱ्या कंपन्यांची जी यादी आता व्हॉट्सअपवर फिरतीये त्यांच्याकडे जर लक्ष दिलं तर असं लक्षात येतं की या सतरा कंपन्यांमध्ये जशा I T सेक्टरमधल्या कंपन्या आहेत तशा एफ एम सी जी सेक्टरमधल्याही कंपन्या आहेत. खरं सांगायचं म्हणजे भारतीय शेअर बाजाराला सुरुवातीच्या काळामध्ये नेस्ले, ब्रिटानिया अशा कंपन्यांनी आपल्याला बोनस शेअर, हिंदुस्तान युनिलिव्हर अशा कंपन्यांनी आपल्याला बोनस शेअर देण्याची सवय लावली. ब्लू स्टार सारख्या कंपनीबद्दल ती एफ एम सी जीची कंपनी नाही, ती एसी आणि इंजिनिअरिंग मधली कंपनी आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. परंतु ब्लू स्टार विषयी असं म्हटलं जायचं की साधारणपणे एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे नव्वद ही तीन दशकं अशी आहेत की ब्लू स्टारनी दरवेळेला साधारणपणे साडेतीन ते चार वर्षांनी एकदा तरी बोनस शेअर दिलाय. याचं कारण असं होतं की ब्लू स्टार वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या काळामध्ये आपलं स्थान वाढवत होतं. आणि दुसरं, या व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं तसं ब्लू स्टार आज वितीलाही आणि तेव्हाही प्रमोटर आणि प्रमोटर कंप संबंधित संस्था यांचं भाग भांडवलातलं प्रमाण जास्त होतं. आणि त्यामुळे ज्या काळामधल्या संच ज्या काळामध्ये संचालक मंडळाच्या पगारावरती, वेतनावरती केवळ सरकारचं नव्हे तर इतरांचंही बारीक लक्ष होतं आणि फार वाढीव पगार, फार मोठं उत्पन्न याची वाईट चर्चा व्हायची, अशा वेळेला उचलून पैसा देण्यापेक्षा बोनस त्यांच्या खात्यामध्ये देणं किंवा बोनस त्यांना देणं हे परवडणारं होतं. कॅश बोनसपेक्षा भांडवली स्वरूपामधला बोनस देणं हेही कंपन्यांना जास्त परवडणारं होतं. परंतु ज्या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती रिसर्च करावा लागतो आणि त्यामुळे त्यांच्या नवीन प्रकल्पांचा भांडवली खर्च जास्त असतो, अशा इंजिनिअरिंग कंपन्या उदाहरणार्थ लार्सन टुब्रो ह्या बोनस शेअर्स देण्याचं प्रमाण जास्त होतं. म्हणजे I T आणि एफ एम सी जी याच्या बरोबरीने हेवी इंजिनिअरिंग किंवा बेसिक इंजिनिअरिंग या तीनही क्षेत्रातलं वैशिष्ट्य असं आहे की या तीनही क्षेत्रांना भांडवली खर्चही असतो, या तीनही क्षेत्रांना रेव्हेन्यू खर्चही असतो. त्यामुळे बँकेचं लोन किंवा इक्विटी मार्केटचा प्रसार या दोन्ही गोष्टींचा विचार करण्यापेक्षा स्वतःच्या नफ्यातनं निर्माण केलेल्या रिझर्व्हचं वेळच्या वेळी भांडवलामध्ये रूपांतर करणं हे त्यांना वित्तीय खर्चाच्या दृष्टीने किंवा फिनान्शियल मॅनेजमेंटच्या दृष्टीने सोयीचं होतं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या तत्वामध्ये कुठेही फरक पडत नाही, पण या तत्वामध्ये बसणारी क्षेत्र मात्र काळाच्या ओघामध्ये बदलू शकतात याचा विचार केला पाहिजे. कारण टाटा ग्रुपमध्ये टाटा ग्रुप कितीही समूहाचं भागभांडवलाचं भलं करणारा ग्रुप असला, आणि मगाशी आय टीची चर्चा करताना आपण म्हणलं की इन्फोसिस आणि विप्रो पहिल्या तीनात येतात, पण टी सी एसचा या सत्रामध्ये उल्लेख होत नाही. पण त्याच टाटा ग्रुपचं टाटा स्टील आणि टाटा मोटर हे मात्र देतात. आता तुमच्या असं लक्षात येईल की स्टील असू दे किंवा ऑटोमोबाईल असू दे, आत्ता जे तत्व किंवा सूत्र आपण गृहीत धरलं त्याच्यामध्ये जास्त बसणार आहे की ज्याला एकाच वेळेला भांडवली खर्चही लागतो आणि त्याच वेळेला त्याला महसुली खर्चही लागतो, परंतु असा खर्च करत असताना त्या वेगानं येणाऱ्या काळात, आत्ताच्या काळात आणि आधीच्या काळात ज्या कंपन्यांना उत्पन्न कॅश लिक्विडिटी मिळत राहिली आहे असे आणि नफ्याचा उपयोग भांडवलासाठी केला आणि कॅशचा उपयोग डिव्हिडंडसाठी केला आणि बोनस आणि डिव्हिडंड आलटून पालटून देत असताना किंवा दरवर्षी बोनस आणि दरवर्षी डिव्हिडंड आणि अधनमधनं बोनस देत ज्यांनी आपल्या मार्केट प्राइसेस चढ्या ठेवल्या, असे समूह त्यांच्या स्वतःसाठीही उपयोगी पडतात आणि तुमच्या माझ्यासारख्या शेअर होल्डर्ससाठीही उपयोगी पडतात. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय बोनस असा आहे. मात्र इतक्यासारखा बोनस द्यावा का, इतकासारखा डिव्हिडंड द्यावा का, अशी सुद्धा चर्चा करता येईल. याचा अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणून एम आर एफचं घेता येईल.
अगदी वॉरन बफेच्या बर्कशायर हॅथवेचं सुद्धा घेता येईल. एम आर एफ हा शेअर असा आहे की तो त्यांची ज्या पद्धतीनं मार्केट प्राइस चालू असते त्या मार्केट प्राइसमध्ये त्यांनी दिलेला डिव्हिडंड हा फार गमतीचा असतो. जर एम आर एफचा विचार करायचा झाला तर एम आर एफला ज्या सातत्यानं या कंपनीमध्ये किंवा एम आर एफ या कंपनीला आपल्या देशाच्या उद्योगामध्ये ज्या प्रमाणामध्ये ज्या सातत्याने किती वर्ष फायदा होतोय त्या प्रमाणामध्ये या कंपनीनी ना कधीही स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू केलंय, ना कधीही इतक्या प्रमाणामध्ये तुम्हाला आणि मला बोनस दिलाय, ना कधीही या ना त्या प्रमाणामध्ये आपल्याला डिव्हिडंड दिलाय. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना साधारणपणे एक लाख चौतीस हजार चारशे रुपयाच्या आसपास एम आर एफच्या एका शेअरची उलाढाल बाजारात होतीये. पण आपण लक्षात घेऊया की एम आर एफने शेवटचा बोनस शेअर्स एकोणीसशे पंच्याहत्तर साली दिलाय, म्हणजे जवळजवळ गेल्या एकोणपन्नास पन्नास वर्षामध्ये या कंपनीनं आपल्याला बोनस शेअर भागधारक म्हणून दिलेला नाही. या कंपनीनं त्याचं last split of face value हे जानेवारी दोन हजार मध्ये केलंय. याचा अर्थ असा या कंपनीनं गेल्या चोवीस वर्षामध्ये स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू केलेलं नाही. ही कंपनी डिव्हिडंड कशी देते याची चर्चा आपण भावशेखरच्या अगदी अलीकडच्या भागात केली आहे, त्यामुळे त्या मुद्द्याची पुनरावृत्ती करत नाही. पण यातनं या कंपनीचा शेअर एक लाख चौतीस हजार चारशे वरती पोचतो का? कारण ज्या सतरा कंपन्यांचा आपण बोनससाठी विचार केला, Wipro, Larsen Toubro, Infosys, I T C, Cipla, Britannia, Tata Steel, Nestle, B P C L, Mahindra Mahindra, Asian Paints, Doctor Reddy's, Hindalco, H U L, Kotak Mahindra, R I L आणि टाटा मोटर याच्यामध्ये एम आर एफचं नाव नाही. याच्यामध्ये एका तेल कंपनीचं नाव आहे. पण या वर्षी आपल्या देशातल्या दोन सरकारी तेल कंपन्यांनी आपल्याला बोनस शेअर्स दिले. रिलायन्स इंडस्ट्री बोनस शेअर्स देईल अशी चर्चा आहे. असा जेव्हा विचार हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना चर्चा आहे, कदाचित तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असताना रिलायन्सची याबाबतची अधिकृत घोषणाही झालेली असेल. खरं सांगायचं म्हणजे आत्ता हा व्हिडिओ रेकॉर्ड करायच्या दहा दिवस आधीच मी जे एक ट्रेनिंग सेशन घेतलं त्याच्यामध्ये रिलायन्सचा मी उद्मेखून उल्लेख केला होता की जिओ फिनान्शियल घ्यावा की नाही अशी चर्चा आली, म्हणलं जिओही घ्या आणि रिलायन्सही घ्या. आणि त्यावेळेला मी म्हणलं होतं की यंदाच्या वर्षी रिलायन्स आपल्याला बोनस शेअर देण्याची शक्यता आहे. माझ्या सुदैवानं हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना याबद्दलची घोषणा जरी झालेली नसली तरी असा विचार करण्यासाठी रिलायन्सच्या संचालक मंडळाची बैठक होणार आहे अशी घोषणा झाली. याचा अर्थ जी कंपनी बोनस देते त्याचं एका वेगळ्या अर्थी चांगभलं होतं. जी कंपनी बोनस देत नाही परंतु आपला व्यवसाय कन्सॉलिडेट करते ती एम आर एफ सारखी एका वेगळ्या पद्धतीने देते.
कारण ज्या वेळेला त्या कंपनीचा बोनस शेअर मिळत नाही आणि त्याची बाजारातली उलाढाल ही पाच आकडी, सहा आकडी भावामध्ये होते, त्या वेळेला दिवसभरामध्ये त्या कंपनीच्या शेअर्सच्या बाजारभावामध्ये होणारा फरक हा तीन आकडी, चार आकडी असा असू शकतो. त्यामुळे एका वेगळ्या अर्थी डे ट्रेडिंग आणि पोझिशन ट्रेडिंगची संख्या संख्या आणि संधी ही अशा बोनस न देणाऱ्या, स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू न करणाऱ्या, फारसा चांगला डिव्हिडंड न देणाऱ्या कंपनीचं सगळं ॲप्रिसिएशन हे त्याच्या बाजारभावात होतं. तर जो वेळच्या वेळी बोनस देतो, वरचेवर बोनस देतो, वरचेवर चांगला डिव्हिडंड देतो, त्याच्या मार्केट प्राइसपेक्षा नंबर ऑफ शेअर्सकडनं फायदा होतो. आणि या दोन्ही कंपन्यांचा एकत्रित विचार आपल्याला आपल्या पोर्टफोलिओसाठी करावा लागतो. आणि म्हणून आजच्या भावशेखरचा विषय बोनस शेअर्स देणाऱ्या कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद.